नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 19 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे 32 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 53 क्विंटल, किमान दर 3670 रुपये, कमाल दर 4025 रुपये, सर्वसाधारण दर 4005 रुपये जाते लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर मुरुड आवक आली आहे 67 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4025 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती बारामती आवक आली आहे 64 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 3901 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.